सगळ्या घ्यापावळी दिव्यांचा सण हो सण जो असा सनातन धर्म खास करून आम्ही पाच दीस ते मनयता हो सण जो तो असा तो निसर्गाक समर्पित केला असा ज्या आम्ही निसर्गाची पूजा करतात ज्या आमचे जीवन दिले आसा त्या निसर्गाची आम्ही पूजा करतात सगळ्यांपैकी बसू वर्सा बसू वर्षा म्हणजे ज्या पशु पक्षांनी आमची शहरात रावपाक मदत केल्या त्यांची आम्ही पूजा करतात त्यांना आम्ही थँक्स म्हणपाक लागून त्यांची आम्ही या दिसा आम्ही पूजा करतात तसेच दुसरे दिसा गणेश असतात त्या दिशा धनवंतर या देवीची आम्ही पूजा करतात म्हणजे जे आमच्या घरात धन येले असतात त्या धनाची आम्ही पूजा करतात जे आम्ही शहरात जे आम्ही शहरला येतात आणि ते शहर ज्यांना आम्ही मोळून ज्यांना आम्ही घरात आणून जे दवरतात त्याची आम्ही पूजा करतात आणि तिसरे दिसा असतात ती नरक्षत्र आता नरक चतुर्थी किती आहे उत्सव साजरा करता त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर माहिती घेऊया नरकासूर जाण असतं तुम्ही आम्ही ज्या नरकासुरा सकाळी पाठवले पाचांग चढतात असुरा जे असा ते वरदान प्राप्त आशिल्ले की जोपर्यंत त्याची आवय सांगिना त्याला मार मग त्यापर्यंत त्याला मरण नशिल्ले म्हणजे त्याला वर मिळलो आणि हो वर जो असा तो श्री विष्णू नाका गेलो आता याच्यामधली कहाणी म्हणजे त्याची आवय आणि त्याचा बापू कोण आवय आणि बापू म्हणजे साक्षात देव साक्षात विष्णू देव जेव्हा विष्णू देवांवर वर्गावर अवतार घेतलो आणि ज्यांना पृथ्वी म्हणजे आमची यांच्या दोघांतल्या पोटातल्या जेव्हा एक ऊर्जा निर्माण झाली तातुतल्यान न जन्म आयो आणि आमची पृथ्वी आपल्या चल्याक लागून विष्णू देवाकडल्या कडल्यान एक वचन घेतले आणि घेतले की आपल्या चल्याक जो असा को तो कोणी मारच आणि विष्णू देवान वचन दिले की जोपर्यंत तू सांगचे ना तोपर्यंत हा कोणच मारचे ना अशे तरेन नरकासूर एक बरं राजा जायत गेलो बरो राजा जायत गेलो आणि असे करून करून त्याच्याकडे काळ अहंकार निर्माण झाला आणि तो एक क्रूर जो बरो मातसो मातसो करून एक क्रूर राजा आणि क्रूर शासक झाला आणि त्याने इतक्या लोकांक त्रास केले की धर्तरी जे ते संकट निर्माण झाले त्याने सोळा हजार एकशे आठ बैला जे असे बंद केले आणि हे गोयमातेत कळ जे बोधेवी आहे तिका कळ जेव्हा ही बोधेवी विष्णू कडे आली त्यांना विष्णू बोधेवी सांगले की आपलं आठव अवतार असा कृष्ण श्रीकृष्ण त्याने गोयेचे जे असा ते आपले का कार्य सुरू केले असतात ताजेकडे चल आणि त्याचा सांग की नरकासुराचा वध करतो <laughs> तेव्हा गोई माता जे असा ती श्रीकृष्णाकडे आली आणि श्रीकृष्णाने सांगले आता आपले चलायचे असा ते बापाच्या घडे बांधलेले असतात त्यांना मुक्त करू शकतात आणि अशे तर श्रीकृष्ण आणि सत्यभाम देवी सत्यभामा ह्यांच्यानी वचून जो आसा तो नरकास वर केला हो। आणि मरता मरता नरकासुरा श्रीकृष्ण वर दिलो की जन्ना नर नरक चतुर्थी म्हणून जेव्हा सकाळी पुढे जेव्हा जो कोण मनीस नाचलो त्याचे मन जे असं ते शांत जातले निर्मळ जातले तो सदांच सुखी उरतो असे श्रीकृष्णन नरकासुरा भक्षण दिले आणि लागून आम्ही जे आता ते नरक चतुर्थी कारिल जे असं तुमचेकडे पडून जे असं सकाळी नाम घेऊन आमचे मन जे असा ते शांत जातं आणि नरक चतुर्थी मनतात नरक चतुर्थी झाल्या उपरात येतात दीस दिवाळी दिपवळी म्हणजे दिव्यांची रांग त्या दिसा आम्ही रातभर दिवे लावून जो सण असा तो साजरो करता हो सण साजरा करून आणि आमच्या दैवी कथा म्हणजे श्रीराम जे असा ते अयोध्य्याक आले चौदा वर्सांनी वनवास पोहोच आणि ते सुद्धा रावणाचं वध करून जोगा वर्षाने ते अयोध्ये कायले आणि त्या काळातून ती दिवाळी असते त्या काळात म्हणजे आम्ही दिपावळी साजरी करतात की त्यातलं श्रीराम जे असतात त्या अयोध्ये पोहोचून आहे त्याच्या उपरांत परत आम्ही निसर्गाच्या पूजेकडे वयता ते चौथ्या दिसता तो दिस असा आमचो धेडलो पाडू खास करून आमच्या गोयांत धेडलो पाडवो आमी मनयता आनी जे राखणे आसा जे गोरवांनी वता त्यांचा असा आम्ही घराकडे शेणाचो वाडो घालता आणि ह्या सगळ्या जे आमच्या निसर्गा जे आमची जो निसर्ग सदच लागता त्या निसर्गाची परत एकदा पूजा करता त्या गोरवांची पूजा करता आणि त्या राखण्याची पूजा करता जो आम्हाला सदांच राखता आणि अशा तऱेन वेडला वाडो आम्ही दिसते ते भाऊ आता भाऊबीज किती म्हणता तुम्ही जाणार असले यमी देवी यमी देवी ही यमुना नदी आणि तिचा भाव म्हणजे यमदूत यमदूत जो असा तो देवी यमुनाच्या घरा आले आणि यमुना देवी त्याची पूजा केली यमदुदची जे यमुना देवीन यमदुद्याची पूजा केली ते यमदुदान एक वर दि की जी जी भहिण आपल्या भावाची ह्या दिसा पूजा करताली ते त्याचे सदच आपलो आशीर्वाद असतो आणि त्याच्याच लागून हो भाऊबीज जो असा भाऊबीज जो असा साजरा करतात तसे दिवाळी आता ती ते सी साजरी करतात आणि आम्ही आमचे मन जे असं आणि ह्या दिसांनी निसर्गाची पूजा तसेच आमच्या देवांची पूजा करतात